आदित्य हॉस्पिटल सांगली, रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य हॉस्पिटल सांगली, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या वतीने आयोजित नशामुक्त नवी मुंबई अभियानाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. ड्रग्ज फ्री समाज घडवण्यासाठी तरुणांनी सजग राहा, तसेच सैनिक म्हणून पुढे या, ही देखील एक प्रकारची देशभक्ती व समाजसेवा आहे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. ड्रग्समुळे स्वतःच्या आयुष्यासोबत आपण देशाचेही नुकसान करतो. प्रवाहासोबत जाणारे अनेक असतात, परंतु चांगले कार्य करण्यासाठी प्रवाहाविरुद्ध जावे लागते. त्यासाठी मानसिक ताकद गरजेची असून याकरता नशामुक्त नवी मुंबई हे अभियान अतिशय महत्त्वाचे आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या वतीने आयोजित नशामुक्त नवी मुंबई अभियानाची सुरुवात आर्ट ऑफ सायलेन्स या मूकनाट्याने झाली. या उपक्रमाचे उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नशामुक्त नवी मुंबई अभियानाच्या चित्रफितीच्या प्रकाशनाने संपन्न झाले. यावेळी वनमंत्री गणेश नाईक, प्रख्यात अभिनेता व या उपक्रमाचे आयकॉन जॉन अब्राहम, आमदार मंदा म्हात्रे, प्रशांत ठाकूर, महेश बालदी, विधान परिषद सदस्य विक्रांत पाटील, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे, नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, अप्पर पोलीस आयुक्त दीपक साकोरे, संजय ऐनापुरे, पोलीस उपायुक्त तिरुपती काकडे, प्रशांत मोहिते, रश्मी नांदेडकर, संजय कुमार पाटील, महाविद्यालयीन विद्यार्थी, नशामुक्तीचे काम करणाऱ्या स्वयंसेवी संस्था आदी उपस्थित होते.